सिंहस्थ कुंभमेळा महाकुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या स्वागतासाठी नाशिक सज्ज होऊ लागलाय. देश विदेशातून कोट्यवधी भाविक नाशिकमध्ये दाखल होणार असून रामकुंड परिसर हेच या महोत्सवाचं केंद्रबिंदू ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिकचे युवा सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी व शिंपी कुटुंबियांनी रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारून समाजात एक अनोखा संदेश दिलाय. श्रद्धा जपा पण पर्यावरणही वाचवा. रामकुंड परिसराचे सुंदर दर्शन या प्रतिकृतीमध्ये रामकुंडासोबतच परिसरातील महत्त्वाची मंदिरे श्री श्री देव मामलेदार समाधी मंदिर, श्री सिद्ध पाताळेश्वर मंदिर आणि अतिप्राचीन गोदावरी मंदिर याची अचूक मांडणी केली आहे. श्रद्धाळूंसाठी आशेचे प्रतीक असणाऱ्या दुतोंड्या हनुमानजीची प्रतिकृती, महिलांसाठीचे वस्त्रांतर गृह व त्यावरील मोठे घड्याळ तसेच गोमुखातून वाहणारे गोदावरीचे पाणी या देखाव्यात साकारण्यात आले. घाटावर दररोज अनुभवली जाणारी गोदा आरतीची झलकही प्रतिकृतीत पाहायला मिळते. गोमुख शाडू मातीपासून साकारले असून गायीच्या मुखातून वाहणारे पाणी खऱ्या गोमुखाची चालीत दिसते आहे. उत्तरकार्य विधी आणि इतर विधींसाठी अर्धगोलाकार वास्तू तसेच फुले व खेळणी विक्रेते यांची प्रतिकृती देखील सजावटीत समाविष्ट आहे. निर्माल्य हे निर्माल्य कलशातच दान करावं. गणपती व इतर देवतांच्या मूर्त्या कृत्रिम तलावातच विसर्जित कराव्या यासाठी निर्माल्य कलश आणि कृत्रिम तलाव यांच्या देखील कलाकृती प्रतिकृती साकारलेल्या आहे. संदेशासह या सजावटीतील मुख्य आकर्षण ठरलेली आहे ती शाडू मातीची गणेश मूर्ती. साधूच्या रूपात एका पायावर उभा बाप्पा हातात कापडी पिशवी घेऊन नो टू प्लास्टिक बॅगचा संदेश देतोय. मूर्तीने धार्मिक आस्था व पर्यावरणपूरक जीवनशैली यांचा संगम उत्तमरित्या दाखवलाय. तसेच मूर्ती साकारताना त्यात फळझाडांच्या बिया मिसळलेल्या आहेत. त्यामुळे विसर्जनानंतर मूर्ती जेथे विरघळेल तेथे बीजाचे अंकुर होऊन त्यातून फळझाडांची रोपे उगवतील. मातीचा गणपती निसर्गाची प्रगती असा संदेश ही मूर्ती देत आहे. पर्यावरणपूरक साहित्याचा वापर या प्रतिकृतीत सर्वत्र पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करण्यात आलेला आहे. कार्डबोर्ड, नैसर्गिक रंग, कापूस, कागद व शाडू माती प्लास्टिकच्या वापरामुळे आणि पूजेतील साहित्य नदीत टाकल्यामुळे गोदामाईचे पाणी प्रदूषित होतं. हे टाळण्यासाठी आमच्या सजावटीमध्ये आम्ही पर्यावरणपूरक आणि पुनर्वापर करता येतील अशा वस्तूंचा वापर केलेला आहे, असं राहुल शिंपी यांनी सांगितलं आहे. नाशिककरांना त्यांनी आव्हान सुद्धा केलेलं आहे. या सजावटीतून ठळक संदेश दिले गेले आहे. देवाचे फोटो, निर्माल्य व प्लास्टिक वस्तू नदीत टाकू नये. घरातूनच कापडी पिशवी घेऊन बाहेर पडावं. निसर्गाशी असलेले नाते जपताना धार्मिक परंपरा जोपासाव्यात. गोदामाई स्वच्छ ठेवणे ही प्रत्येक नाशिककरांची जबाबदारी आहे. गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणूनही संबोधलं जाते. अनेकदा नदीत प्लास्टिक कॅरीबॅग्स, नॉन रिसायकलेबल वस्तू, पूजा साहित्य टाकले जातं, ज्यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होतं. यावर उपाय म्हणून प्रशासन व इतर सेवाभावी संस्था स्थानिक पातळीवर अनेक उपक्रम राबवतात. निर्माल्य संकलन, कृत्रिम तलावात पीयूपी मूर्ती विसर्जन, वॉटर एटीएम, घाटाघाटावर गोदावरी आरती संकल्प. पण नागरिकांचा सक्रिय सहभाग नसल्यास परिणाम मर्यादित राहतो. तसेच कागदी डिश, ग्लास, बॅग, लाकडी चमचे, बांबू ब्रश, नीम कंगवा जरी जैविकरित्या विघटनशील असले तरी त्यापासून कचरा निर्माण होतो आणि तो पुनर्वापर करण्यासाठी ऊर्जा व पैसा लागतो. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचे विद्यमान आमदारांनी विधानसभेत गोदावरी शुद्धीसाठी अकराशे कोटींच्या डी पी आरला त्वरित मंजुरी द्यावी अशी मागणी जोरदार केलेली आहे. जर महाकुंभात एक थाळी एक पिशवी अभियान राबवले तर हजारो टन कचरा नदीत जाण्यापासून रोखला जाऊ शकतो. छोट्या सवयीचा मोठा परिणाम घडू शकतो आणि आपला पैसा व वेळ देखील वाचतो. एक संकल्प. प्रयागराज कुंभानंतर आता नाशिकचा सिंहस्थ महाकुंभ दोन हजार सत्तावीस जगभराचे लक्ष वेधून घेणार आहे. या सोहळ्यात कोट्यवधी भाविकांचा सहभाग असणार आहे. यासाठी नाशिकचे स्वच्छ वातावरण, गोदामाईचा निर्मळ प्रवाह आणि पर्यावरणपूरक उपक्रम हेच खरे आकर्षण ठरणार आहे. आपण सर्वांनी मिळून गोदामाईचं रक्षण केलं तरच ती अविरत निर्मळ वाहत राहील आणि नाशिकचे नाव खऱ्या अर्थाने जागतिक पातळीवर उज्ज्वल होईल, असा विश्वास या उपक्रमातून शिंपी कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. हा आरास साकारण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी लागला आणि त्यासाठी प्रिया शिंपी, सत्यजित शिंपी व संध्या शिंपी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आहे.